जीवा लागलीसे आस पाहे रात्रंदिवस वाट तुझी, असं म्हणत गेले 21 दिवस आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला इथं वारीत पोहोचणारा warkari आता pandherpur आत पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेला आहे. आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला आपण पांडुरंगाचे गोजीरं रूप पाहतोय. याच विठुरायाच्या भेटीसाठी warkari इथे आसुसलेला असतो आणि pandherpurला येऊन त्याच्या पायावर डोकं ठेवून नतमस्तक होतो. त्याच पांडुरंगाचं हे गोजीरं साजिरं रूप आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला आपण पाहतोय. आणि या पांडुरंगाचे इथे आज IBN लोकमतच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला थेट घरात बसलेल्या प्रत्येक वारकऱ्याला पांडुरंगाचे दर्शन दाखवतोय. मी सगळ्यांच्या वतीनं पांडुरंगाचे इथे नमस्कार करतो. या सगळ्या याच्या दर्शनबारीमध्ये आपण बघतोय की आता 5 ते 6 किलोमीटरपर्यंत ही रांग जाऊन पोहोचले. साधारणतः तब्बल 1 लाख भाविक इथे दर्शनबारीमध्ये रांगेत उभे आहेत. माऊली, किती वेळ लागला, कधी उभा होते?
अहो, काल 10 वाजता उभा होतो आम्ही.
रात्री?
हा, रात्री नाही, सकाळचे 10.
सकाळी 10ला उभे होते.
सकाळी 10ला उभा होतो.
म्हणजे तुम्ही बघा की आता हे warkari इथे येऊन पोहोचलेत. सकाळी 10 वाजता ते उभे होते, आता 12 वाजलेत, म्हणजे साधारणतः 26 ते 25 तास इथे वारीत दर्शनाला लागतायत. तब्बल 1 लाख warkari आता दर्शनबारीमध्ये पांडुरंगाच्या इथे दर्शनाकरता उभे आहेत आणि आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला पांडुरंगाचं थेट गाभाऱ्यातलं हे दर्शन आम्ही तुम्हाला पोहोचवतोय. तब्बल 25 तास दर्शनाला पांडुरंगाच्या लागतायत. 1 लाख भाविक आता दर्शन रांगेमध्ये आहेत आणि ही दर्शन रांग 5 ते 6 किलोमीटर दूरवर जाऊन पोहोचली आहे. त्यामुळं जेव्हा पांडुरंगाचं हे रूप पाहिल्यानंतर प्रत्येक जण आनंदित होतो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा उत्साह इथे आपल्याला पाहायला मिळतोय आणि तोच उत्साह इथं दर्शनबारीमध्ये रांगेत सोडणाऱ्या प्रत्येक पोलिसांच्या चेहऱ्यावर देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तितक्याच उत्साहाने सगळे पोलीस कर्मचारी इथं प्रत्येकाला मदत करतायत, पांडुरंगापर्यंत दर्शनाला जाऊन पोहोचवत आहेत आणि पांडुरंगाचे warkari दर्शन घेतल्यानंतरचा तो भाव त्यांच्या चेहऱ्यावर आहे, तोच या पोलीस कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतो. तितक्याच आनंदाने हे सगळे सेवा करताना दिसतात. त्यामुळे सेवाभाव हा मूळ भाग आहे warkari संप्रदायाचा, तोच सेवाभाव पांडुरंगाच्या प्रती होतोय. आणि आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला आषाढी एकादशीला उद्या पहाटे पांडुरंगाची महापूजा होईल, त्यापूर्वीचं पांडुरंगाचं हे गोजीरं रूप आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या गाभाऱ्यातून Rajendra Hunje, Nikhil Karandikar sir, IBN Lokmat, Pandharpur.